तर मित्रांनो, tharla tar mag या सिरियलमध्ये काय घडले आपण ते बघणार आहोत. अर्जुन, सायली आणि चैतन्याच्या हाती साक्षीचे खरे लोकेशन रिपोर्ट लागतात. त्याच्यावरून ते अंदाज लावतात की ती आश्रमाच्या आसपास होती, परंतु आश्रमाच्या आतमध्ये असलेला लोकेशन मिळत नाही आहे. ते सर्वजण रिसॉर्टवर जाण्याचा निर्णय घेतात. पोलिसाच्या मदतीने तिथले CCTV footage घ्यायचे असं ठरतं. त्यानंतर सर्वजण रिसॉर्टवर जातात. त्यांचा पाठलाग करत करत तन्वी जाते, पण तन्वीला सायली आरशामधून बघते. ती इमिजिएटली आतमध्ये अर्जुनकडे जाते आणि आता सगळी माहिती महिपतला कळणार आहे. त्यानंतर अर्जुन लगेच गुगली द्यायचे ठरवतो. तो मॅनेजरला भेटतो. मॅनेजरला भेटल्यानंतर पूर्ण गेम ठरते. मॅनेजरला तो धमकावतो की तुझं रिसॉर्ट बंद पाडेल, तेव्हा तो साथ द्यायचा कबूल होतो. महिपतचा कॉल आल्यानंतर तो अर्जुन आणि सायली इथे जेवणासाठी आले आहेत असं बोलतो आणि त्यांचा व्हिडिओ पाठवतो. त्यानंतर अर्जुन ओकेचं साईन त्यांना करतो. तसेच नवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.